बाबा
तुम्ही लावणी लावताच ते पुढे पाठवणार.
मऊ का रे.
काय कोता करू नको रे या इथं जरा रुबा फोटो काढून.
बघा इकडे आरती ना पेंडी नेऊन नेऊन ठेवतात इकडे.
ते आमचा झोत होता, ट्रॅक्टर नाही होता.
सर्व भावान झाले.
हम्म.
दोन्ही भाई ते एकसाथ लावलेला पण आपण
दीपालीला तर जात होती.
काकी बघ.
मागा चला तर जेवण होतं.
हा, हे तुझं नाही घेतलंय, काकीक घेतल्या.
माय मग
केलं की त्याने चालू तरी पण मा- मा- मी पेटवते, लाईटच लागत नाही.
अडाण्यांका जमत नाही म्हणणार होते लाईट नाही कशी लाईट हा करणार.
प्रिया
काम नाही एवढं चिखल एवढं पुरं धरलंय मी आणि अर्धे खाई लावलंय.
इकडे तिकडे फिरता फक्त.
बोलानच गादलो करतात.
नमस्कार मंडळी, मी Yogesh bhogale आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी प्रियाल वगैरे ना तरव लावतं तिकडे शेतात, तर तिकडे आपल्याक जाऊचा. बाकीच्या सगळ्यांची बहुतेक शेती झाली आहे, आता प्रियालची शेवटची राहिली आहे. तर आज दोन दिवसात, आज किंवा उद्या होऊन जाईल, तर तिकडे आपल्याक जाऊचा. तर इकडे बघा सगळेजण तरव काढतात.
हे काय करतो रे बाबा?
तुम्ही लावणी लावताच ते पुढे पाठवणार.
मऊ का रे.
काय कोता करू नको रे या इथं जरा रुबाब फिर असताना तेव्हा येऊचच नाही. सर्वात रुबाब येतला काय या ते रानवृत्ती माराने नको पटेला म्हणा की आज आमका कोण.
हो होतात ना. तर मंडळी हो ना, एवढं मोठं तरव मोठं झालं ना, तर एका अर्धवट कापतले. हे बघा अर्धवट कापतात आणि ते नंतर लावायचं. हे बघा, कारण खूप मोठं झालं, मग असं कापून लावतात. आणि तिकडे बघा सर्व काढते झालो हा शेवट. आणि इकडे प्रियालने नांगरता. ही अत्याधुनिक शेती. आणि आपण मागच्या व्हिडिओत मंडळी आपण बघितलं ना की जोतान वगैरे नांगरताना बघितलं, जोत कशा प्रकारे बांधून केले जातात शेती, कसं कसं काय करतात ते तुम्ही बघितलं. आता आपण हे बघता टेलर, पॉवर टेलरने. हे बघा प्रियाला इकडे.
तर मंडळी मागच्या व्हिडिओत आपण बघितलं पारंपरिक शेती जी जोत वगैरे नांगरून वगैरे ना तशी केली जातात. तर आता आपण बघितलं ना, आता इकडे प्रियाला तर इकडे आधुनिक शेती केली जाते, म्हणजे नांगर वगैरे म्हणजे पॉवर टिलरने केली जातात. कारण आता बैल वगैरे कोणाकडे नसतं, सगळेजण विकल्यानी, तर आता कोणाकडे जोत वगैरे दिसत नाही. तर आता इकडे असे सगळ्यांकडे powertilar वापरतात आणि बहुतेक ना इकडे शेती सगळ्यांची झाली आहे. आता एवढंच आहे फक्त, हे बघा एवढे दोन तीन कोपरे आहेत आणि त्याचं पण संपत, म्हणजे आज किंवा उद्या पूर्ण होऊन जाईल शेती. हे बघा इकडे प्रियाला भरपूर शे घे पेंडी आहे. काका इकडे तरव्याचे पाती कापतात, जे वरचे पाती आहेत ना ते कापतात आणि हे आहेत ना पाती, हे म्हैसीक वगैरे हे घालतले नंतर.
पळतलो आता, पळतलो, स्पीड वाढवून ठेवलंय मी.
कॅमेरावर बोट ठेवतो.
चालेल फोटो काढ.
हे बघा इकडे आरती ना पेंडी नेऊन नेऊन ठेवतात इकडे. चार चार आणलं काय जास्त आणायचे. हे बघा, हे बघा या कोपऱ्याचो ना आता चिखल झालो हा. आता थोड्या वेळाने ती बाग लावूक येतील. हे बघा.
दोन्ही फायद्या एकसाथ लावलेला.
पिटू राणी पण होत, पूजा पण होता.
मी चिखल केलं दोन फाईल
ते आमचा जोत होता, ट्रॅक्टर नाही होता.
तो सर्व भावान झाले.
हम्म
दोन्ही फायदे एकसाथ लावलेला पण आपण पिवळा टाकता नाही आता बिन आता काय नाही ट्रॅक्टर झाला तेव्हा पिवळा झालेला माझा तुला लागतंय वरना चिखल सुकलो तो.
तरी बरं आला, परत पकडलं चिखल तू.
हो म्हणून टाइमपास आपलं फिरवत होतोय नुसतं आपलं.
मम्मी इकडे तरव घेऊन येतं. हे बघा, हे बघा,
करू द्या का तू नाही नको थोडं.
पेंढी घेऊन जायचं तकडेच जाव असं.
एक जा.
बघा मित्रांनो, एवढं चिखल केलंय इतक्या काय केलं तरी आता पेंडिया पण घातल्यात नव लावतलंय पण मी
मोठ्या आव्यान पातळ लावा.
इकडे इले बसान थोडे दुकान
म्हणजे लय
हा
लय पण मोठं लावायचं. हो त्या बाजूला
बरं का
हे बघा प्रियाला इकडे तरव लावूक सुरुवात केलं ना. इकडे माझी मम्मी.
बरोबर आहे ना?
तू काकीक दाखव मी लाव.
काकीक मी दाखवू
काकी तू कसं लावतोस तू काकीक दाखव, नाही तू घेऊन पातळ
हो आजी तू माका कोण ना आला ना
हे बघ असं लावतो ना, हे बघ दाखव, हे बघ.
मग चुकला तुझा नाकातला काय ती पडायचा.
दीपावलीला तर जावा तुम्ही.
काकी बघ.
मागे चला तर जेवण होतं.
हा हे तुझं नाही घेतलंय, काकीक घेतल्या. गो तू बाजू करती
मी वाईट सांगितले त्या काय होता तुमच्या लाईफच्या.
शे दोघाकडे
माका माहित नाही ना या शेतात हा मेकअप करून गेला असतोय.
ना.
चांगले कपडे बिपडे घालून येणार होते मग हे एकदम टॉप टिप जीन्स बिन्स घालून येणार होते.
मित्रांनो बघा, भाईने सगळं कोपरो लावले ना अर्धो अक्को.
नाही उद्या दुपारी आहे, उद्या दुपारी आहे, खरंच सांगते मी ना जीन्स बिन्स घालून येते बाय. उद्या दुपारी ये बाय जाऊच्या आधी. तो तो फाळीला खाल व्हिडिओ कसं काय पीठ उद्या दुपारनंतर आता घ्यायचं असं ते म्हणत होते.
सर्व घेता.
सर्व
काकी मध्येच इलो दिसाचो बंद झालो.
मीटिंग कधी आहे काय
नाही नाही बाजू को.
तर मंडळी हे बघा एवढे लावणी लावून झाली आहे, अर्धी फाळी झाली आहे. इकडे बघा यांना जास्त लावलं ना, कारण सकाळी अजिबात येऊक नाही होता या, आता येईला.
मी गाणं म्हणते, आपण व्हिडिओ करूया ते. थांब थांब अभी नाही, आगे देख नाही पिछे देख. आणि मग गाणं ह्याचा लागतात हा.
हे बघा ह्याचं काय चाललं बघा.
अवघी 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 लगी फुले वाऱ्या मंदी. हो ह्याच्या
ते थोडा दिला.
गाणं तुमका मनोरंजन करतोय ना.
आधी ये वडा वडा सांज झाली आहे.
रोज येतोय मी.
आज इलो हा प्रिया.
सगळेच नेऊन टाक काकीच्या पाठीवर.
लय जोडा. होय, वैभववाडीतच मेन असतं तेच असतं, तकडे बाकी खाई नसतं मध्ये पोलीस. आपल्या मध्येच जायचं ना त्या काहीतरी.
आमका पण न्यावा बायकांका,
आपण ट्रॅव्हल्स करूया एक मग बरोबर, बाकी सगळ्या ट्रॅव्हल्स करूया. फिराक जाऊया.
आमका सगळ्यांका न्यावा,
हे बघा इकडे आरती तरव लावता.
तयारी कशी गेली, तयारी कशी गेलेली, तयारी कशी जाऊया
आमका पण न्यावा.
तीच ती ट्रॅव्हल्स करायची आणि
तुमका नेऊया काय माळ्यावर सांगा.
आपण
अडाणी आता
बापरे.
मेसेज टाईप करताय नशिबा.
त्याच्याबद्दल मी करतो मग. बस.
आज व्यवसाय ठरला ना, म्हणून ते गाडी घेऊन जाते, गाडी घेऊन नंतर विचार केलो गाडी घेतोय पण गाडीक नाही लाईट, गाडी नेतलय कशी
हम्म
काय पण त्यांनी चालू केल्या नाही लाईट मग आमका माहित मग
कशी चालू केल्यानी केल्यानी तरी चालू तरी पण मी पेटवते लाईटच लागत नाही.
अडाण्यांका जमत नाही.
म्हणणार ते लाईट नाही कशी लाईट हा चालू.
ज्याची गाडी त्याका व्हाय.
किती वारी खया.
काय असतो मी आरतीकडे आता.
काकी बघ व्हिडिओ भाई, व्हिडिओ करताना असो हात दाखव, असो दोन बोटा दाखव.
जाऊचा काय
अरे पोत असतात ती दोन बोटाची.
दोन बोटा दाखव, दोन बोटा दाखव.
किती दाखव अशी अशी.
हे बघा फाळी एवढी लगेच लावून झाली, आता एवढीशी रवली आहे.
ठीक आहे फाई.
बघा
हो मित्रांनो, मी काम करते असं
हे बघा अजिबात काम नाही, इकडे तिकडे फिरता फक्त.
काम नाही करत. त्या एवढं चिखल एवढं पुरं धरलंय मी आणि अर्धे फाई लावलंय.
ह्या बोलानच गाडणे करता म्हणा.
हो,
काय गाडणे.
वरच्या कोपऱ्यात आता सगळीजण लावतात, बहुतेक लावून झालो. आणि प्रियालने इकडे खालच्या कोपऱ्यात ट्रॅक्टर आणला ना, तो आता इकडे हे बसना ना, हिची आता दुडून घेतलो, दुडून झाल्यावर चिखल करून घेतलो. मग आता ही थोड्याच वेळात मग इकडे लावूक होती. तर म्हणजे प्रियालने एका फाळीचा जो चिखल केलेला ना तो सगळं लावून झालो आणि त्याच्यानंतर एक बारकोसं कोपरो लावलं. आजच्यापुरती एवढा बस. तर तर मंडळी ह्यो व्हिडिओ कसो वाटलो ह्या कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन व्हिडिओ तुमका आता बघूक भेटतील. चला मग भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. Tata, bye bye.